हाय सगळ्यांना. तर बघा, आज सकाळपासून काय व्हिडिओच बनवला नाही आणि आता झाली दुपारची वेळ, 2 वाजून गेल्यात बघा. आणि कृष्णा पण आहे, तर ह्यांनी पण सकाळपासून तिकडल्या घरी होते. मग आता मगाशी आल्यात आणि तिकडनं आलं आणि पोरांनी घायटाच लावला. वामाने राधाने, पप्पा भूक लागली, काय खाऊ वाटलं घरातलं. जेवण केलं तर तरी पण तसंच फुटकानच लावलं. शेवटी ह्यांना नेलंच बाहेर. अयो, द्राक्ष घेऊन आला बे.
ए, ती आता दे थोडी वेळ.
द्राक्ष कशाला आणले खोकल्याला का? तर ह्यांनी मला थांबा रो, ऊन उतरू द्या, आपण जाऊ परत. हो, ऐकलं काय नाही बघा त्यांनी. मग शेवटी रडायला लागला, मला खायचंय खायचंय, माझं पोट भरा नाही. मटकी चपाती गवारीची मिठाची शेंग खाल्ली होती, तर मग घेऊन गेलतो. हो का, खायला आणलं. लय वेळा झालं गेलते, हा आले पण बघा. द्राक्ष आणली, चक्कू आणि केळी. आणि कृष्णा पण आहे, बाकीचे शूटिंगला गेलं वाटतं.
दुधात टाकून खायचं.
काय झालं? ए, भांडणं करू नका रे, थांबा मी देते. आय भांडे घालते मी, देते सगळ्याला, दोघा तिघाला पण, थांबा.
त्यांना दुधात टाकून दे.
देते की.
मम्मी, ते कृष्ण कोरडं खायला म्हणतोय.
हा, इकडे आण, दुर्गा इकडं. आपण कृष्णाला ओमाला ह्यांना देऊ. पप्पाला म्हणलं होतं बोरटाचे पुढे आणू नका. ओम काय करतो हे एकदाच खात्यात आणि एकदाच उडवून टाकतात. मग कोरडं खात्यात, दुधात खात्यात. ते सोडून दुसरं काय पण आणा म्हणलं होतं, तर एकच पुढे आणली. ती दुर्गा करते आता आगावपणा. घे इकडं वाटी, चल दोघा तिघाला देते. नेमकी व्हिडिओ बनवायच्या टायमाला आली. व्हिडिओ चालू केला की गाडीचा आवाज आला. कृष्णा म्हणला का काय आलं, बोलायचं होतं दुसरंच. आता हे ह्यांच्यामुळं काय सुचना.
कृष्णा का रे तिला येड्यावानी करते?
अ ते पोरीकडनं पुढे घ्या की तेवढं हातात ना. होय हो. तिच्या हातात देऊन ठेवली, कसं द्यायचं आता दुसऱ्याला.
मी देते ना.
त्यांनी खायला आणून दिलं आणि पोरांची लागली वाडावाडी सुरू व्हायला. फोन कोणाचा येतो? आणि ह्यांनी पण गेल्यात बाहेर बघा. आता म्हणलं दाढी कटिंग करून येतो. एवढ्या उन्हात आणायचं गेल्यात. आता कुठं दुकान असतं बरं का उघडं, पण काय गरज होती का एवढ्या उन्हाची जायला?
त्याला नको खाईल हाताने.
तर इकडं दिलं कृष्णाला, वामाला, दुर्गाला बोरविटन दूध. कृष्णाने घेतलं ह्याला चिमट. हाना मारे दोघाची पण. ह्यांना दमच निघत नाही दिवस तरी करूस तर. पोटात बुक्क्याने काय कृष्णा राधा हा गाठा येतो ह्यांचा हाणामारे बघून. इचित्रावणीच करतात.
कसलं घेतलं?
खेळा गपगुणाने, नका हाणामारी करू. कृष्णा आय, त्यात दूध का नको म्हणतोय प्यायला? हं?
द्राक्ष शेवा.
फुटकुळे झाले का बरे नाकाचे?
येड आहे ना त्याच्यामुळे.
झाले का? तुझी पहिली नख मी काढते, तू खा आणि माझ्याकडे नख काढायचं. नको बघू, आताच दुर्गाचे काढले मगाशी, 1-2 तास झालं. कसले नख वाढलात त्याने. अशी सहज अशा बोचकरा घेतला तरी असं वन पडता तर रक्त येतं लगेच. सहज बोचकरा घेतला तरी, मागाशी घेतला होता. म्हणलं तुझी पहिली नख काढते, म्हणलं तू खा आधी आणि नख काढायचं चल म्हणलं. हा म्हणला, नाही तर नाही म्हणतो. काढायची ना? अरे कसं करतोय ते, कसं लागतंय तसं खायला?
छान आहे.
छान आहे का? हे द्राक्ष घेतोय फोडतून, त्यात बोरविटा टाकून खातो.
मम्मी, ह्याच्यात दे ना अजून.
दूध घे तिथं आहे, उठ. आणि ह्याचा काय, हे पण तसंच करते ह्यांचं बघून, जसं हे करण तसंच हे पण करून खाते.
अरे
मम्मी गेली शूटिंगला तिकडं पप्पा संग.
हा.
सागर दाजीचं ना वहिनीचं गाणं होतं, मम्मी कशाला गेली मग?
मम्मीचं पण गाणं आहे.
नाही, मम्मीचं, वहिनीचं आणि दाजीचं आहे.
ऐ, नाही तर काकीने तुला सांगितलं होतं ना काकाचं आणि तुझं कसं बोलत माझ्या जे बुडून खाते.
ते वेगळं, ही वेगळं आहे, दोन गाणे. काय
तो काकी
शाळेत गेलता का तू?
सुट्ट्या लागल्या.
कधीपासून लागला?
आता.
काल परवा जात होता की शाळेत?
काकी माझ्या ओम ओम त्याचे बाल मोठा संपवला आणि माझ्या द्राक्ष बुडून खाते.
हं? संपली पुढे बोरविटाची. ह्यांना सगळ्यांनाच आवडते, तिघा चौघाला पण.
खा मग ओम खा.
आणि एवढीशी छोटीच आणली, सगळ्याचीच भांडणं लागले.
खा मग तुला पाहिजे असेल.
म्हणलं आणलीच कशाला तुम्ही, आणायच्या तर 2-3 तर आणायच्या ना, पुरल्या असत्या सगळ्यांना. होय कृष्णा, खरंय का नाही?
असं बुडून खायचं.
झालं व्हिडिओ गोताय चालू, काय झालं काय माहिती. ए दुर्ग्या माऊ
ए, तुझी करते.
दोहंजा हाय निवळ होय. हा तोंड बघू कसे भरवले. काय झालं मोबाईलला काय माहिती.
तिसरा असं.
कुणाला एवढी आठवण यायला लागली, फोन बराबर येतोय.